शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भाईचे आरोपी सापडत नाहीत बाकीचे जा सापडले जाते ताबडतो म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकी सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच कि हे असं दिसत आहे परवापासून याने ते मी मी तो तुमा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरच लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच करायला यायले काही काढायले कोणाचं पण अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणत कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळायला गोट्या खेळल्यासारखं आता अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत नाही केलं ते करीन होईल यांनी एकामेकाच काढायला सुरु केलेत म्हणजे यांना तर लक्ष हटायचं लक्ष हटायचं अरे मी महाराज समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भायाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे कार्यकर्त्याचं काढायला जात आहे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढी ते त्याचं काढी ते आता ते बी त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून दाखवत राहायचं आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष आठवायचं हे सत्य खोटं मानू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही करणार आपण कळत करीत काय सगळे टाकले तरी पाहुणे आपल्याला कळतच नाही आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी येत हा बघ हे नंतर एखाद्या मॅटर दाबायसाठी अशा सुद्धा शाळा आतून खेळू शकतात तो महा दाखव मी तो दाखवतो म्हणजे आता हे दाखव की सुरू झाली आता आता त्यांनी त्याचं ते दाखवायचं आता हे एक तेनशे दाखवी ना आता बघा तुम्हाला थोड्या आता ऐकायच आता हे त्यांचे सापडायला सुरू करते म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आता काय उद्देश आहे दोन दोन अडीच अडी तीन तीन वर्ष पूर्वीच्या बाहेर ज्यांच्यात भांडण्यात आले मारामार झाली त्यांच्यात बॅचअप बी झालं ते एकमेकाला बोलतात एकमेकांच्या विरोधात तक्रारी करते पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणी मध्ये येणार आणखी सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे एकच डाव वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत त्याच्यात हे मॅटरचे संतोषबाईच्या यांनी पद्धतशीर पराव विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तो हल्ल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता हे काढणार म्हणलं त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांच चालणार आता तुमचं तुमच कवरला यांना पार्टीला जी यांना सडू द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता जो न्याय नाही पाहिजे मग तो इथं हारसूलला सोडून टाका यांना पण उद्देशातून आम्हाला तर विचित्र दिसतो आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून मागं झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय इतका ऐकायचे इथून मागं झोपले होते का आताच नेमके कस काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कस काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष दिवस मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत एक बघा आमची भोळे बाबडी खेड्यातली भावना आताच कस काय दोन माग न तुम्हाला माहिती हे हे शंभर टक्के संतोष भायाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली एका असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याकडून बातमीत राहायला ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झालेला असं वाटतं मी मी मीडियाला नाव पावडतो ना पहिल्यापासून नाही नाही लोकल जाऊन तिकडे लोक म्हणजे टोळी ती पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच लेखंड दिसतोय आता हे एकामेकाच काढायला लागले त्याचा अर्थ गरिबाच्या सामान्याच्या मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा पुन्हा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्या सारख्याने काय करायचं हे जर असं ढवळीत राहिले एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पूर्ण म्हणणार समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही याच आता संतोष भाईच प्रकरण सामाजिक त्यात हे राजकीय बाबू घुसले मधीच हा घुसलेत आता आता हे सुरू केलं आता लोक हेच बघायचं नुसतं संतोष भाई किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकरांचे किती हाल ते महादेव मुंडेचं काय त्या गीतेमध्ये त्याच काय सोमना सूर्यवंशीच काय आता ते दे सोडून आणि नुसतं हेच बघायच अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का ना तक्रार शागळी बोलाबोली आता काय काय अं साध चालतं चालता बी काय झाले मग ते बी दाखायला सुरूच करणार आता म्हणजे हे एक नकाच काढणार आता असं चित्र आहे आता आता, आता ते यांचं काढ आता हे त्यांचं काढले लगेच दुसरी टोळी उडणार काढणार आणि यांना सगळ्याला धरा आणि काय करा जेल बांध त्यात म्हणजे सुद्धा नाही पाहिजे असं वरून आणि कायमचं कोण टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्यासारख्या महापापी नाही दुसरे असं तुम्हाला वाटतं सरकार दुसरं कोण असतं भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सारखा तर हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मोठ्यामध्ये समोर आलेले आहेत म्हणून केलं जात आहे काय तुमचं लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे हे असे लोक जाणून बुजून काही विषय काढते संतोष भायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सुरेवशीच राहतं शेतकऱ्यांचा पाठीमाग राहत आहे लाडक्या बहिणीचा पाठीमाग राहत आहे जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना हे जाणून बसून राहते त्या औरंग्यान भावर मध्ये आणून दलिंदर जाऊ ना कशाला आलता गाणी इकडे तिकडेच मारायचं आणलं लोकांना त्याला कुठलं धरून तर हा आता देत हे काढा ते काढा काढायचं कसा कसं जायचं आणि काढायचे उगा नुसते लोकांना दिलं देत निवडून दर तर दरवेळेस लोकसभेला येतो कुणीतरी विधानसभेला या गळाचा कुणीतरी आता यावेळेस सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद आता सापडून आणला तो लोक लय लोकल यात लय मध्येच परत हलाल आणि झटका हाल ते काय आता मटन सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन काढलं जाते काय झटका आणि हाला म्हणजे काय हलवन जेव्हा आजचा बकऱ्याचं मटण असत ना बटन कोंबडा बकरा ते झटका आणि हलाल जाऊन तिकडे ते जे माहित नाही मला नाही मग नाही तुमच्या मित्रांनी कोकणातल्या अवघड असतो कुठे लागन असल्याच नाव देत असते ते त्यांना आता स्वामी सिद्ध करायचं असतो फोकस हात लोकांचं लक्ष हात लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही कायम मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात दुसले अशीच विल्हेवाट लागते मी आज शब्दाने वापरितो ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हे काढस तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी हे या कामकाचे काढेद राहून आता चांगले दोन चार महिने कारण मोठी संख्या जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलंच याच काढ लावलंच त्याचं कार्ड लगेच लावलंच शिस्त सुरू होणार आता कारण ते त्यांचे पी काढणार आता येऊनच काढील म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका